NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
दीप कॉम्प्लेक्स ताठेमळा महालक्ष्मी गार्डन येथील श्री दत्त मंदिरात महिलांसाठी खास पैठणी साड्यांचा भव्य लकी ड्रॉ पार पडला. रात्री आठ वाजेपर्यंत महिलांनी आपली नावं व मोबाईल क्रमांक लिहून बॉक्समध्ये चिठ्ठ्या टाकल्या होत्या. रात्री गुरुदत्ताची आरती झाल्यानंतर लहान मुलींच्या हातून चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि विजेत्यांची घोषणा होताच वातावरणात जल्लोष उसळला. महिलांचा उत्साह, आरतीचा गजर आणि बक्षीस वितरणाचा थरार यामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन सौ किरणताई रवींद्र बारस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेवक रवींद्र रावसाहेब बारस्कर यांच्या प्रयत्नातून दत्त मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आले. यावेळी लकी ड्रॉमधील पैठणी मिळालेल्या विजयी महा महिलांची नावे पुढीलप्रमाणे: शोभा जुन्नूर, भारती नंदकुमार उदावंत, मीना लांडे, सुनंदा सुरेश जहागीरदार, मोनिका भुजबळ, मंगल सचिन भोसले या महिला पैठणी कार्यक्रमात विजयी ठरल्या. यावेळी श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे साहेब, विश्वनाथ जाधव सर, संभाजी काळे सर, दत्तात्रय भगत, बाबासाहेब भिंगारदिवे, गणेश शेंडगे, सोरत्नमाला लांडे, जयंती तुंगार, चंपावती जगताप, सुषमा महादर, दीपाली आवटी, कांता कळमकर उपस्थित होते. आभार सोनाली थोरवे यांनी मानले व दीप कॉम्प्लेक्स, ताठेमळा, साई कॉलनी, महालक्ष्मी गार्डन, धर्माधिकारी मळा, नवनीत नगर येथील महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. सर्व महिलांमध्ये आनंद व समाधानाचे वातावरण पसरले.
रवींद्र बारस्कर साहेब त्यांनी जो आजचा कार्यक्रम जो ठेवलेला आहे त्याचा उद्देश काय आहे ते थोडक्यात सांगितलं. मला त्यांचं कौतुक वाटलं की त्यांनी नस बरोबर पकडली. कालावधी कोणता आहे आणि घरातली सूत्र कोणाकडे असतं नेमकी, मला त्याचं कौतुक वाटतं की कोणाच्या डोक्यात नाही आलं कधी की आता सध्या जो काळ चालू आहे इलेक्शनच्या पिरियड सर्व ओळखून बसले, पण याच्यामधले सूत्र जे आहे ते महिलाकडेच असतात बहुतेक. महिला खुश तर सारे खुश. आणि आतापर्यंत त्यांनी आतापर्यंत जे कार्यक्रम राबवले ते महिला सशक्तीकरण, स्त्री शक्तीचा जागरण, की अशा कित्येक महिला आहेत की ज्यांना घराबाहेर सर पडण्याची चान्सेस नाहीत, त्यांना कुठेतरी प्रेरणा द्यावी लागते. आणि आपले रवींद्र बारस्कर साहेब यांनी अशा उपक्रमातून बऱ्याच ठिकाणी महिलांना सहकार्य केलं आहे. हा, पण प्रत्येकाला वाटतं की इतक्या दिवस यांनी कार्यक्रम का नाही ठेवले, कोणीच यांनीच का ठेवले? पण त्याचं कारण असं आहे, त्यांना स्त्रियाबद्दलची, महिलाबद्दलची एक आपुलकी आहे, प्रेम आहे की आपल्या माता भगिनी ना सुद्धा पुढे यायला पाहिजे. आणि त्या जर पुढे आल्या तर चित्र बदलू शकतं. त्यांचा होरा बरोबर आहे. आतापर्यंत त्यांनी अनेक मोठ्या मोठ्या स्त्रियांचे उदाहरण दिले, कर्तृत्व स्त्रियांचे उदाहरण दिले. अशा कित्येक आपल्यामध्ये महिला आहेत की त्यांना संधी मिळत नाही.
नमस्कार. आज आपल्या या ठिकाणी स्त्री शक्तीचा जागर हा झालेला आहे आणि विचार भारती या संघटनेमार्फत श्री आणि सौ बारस्कर साहेब हे दोघंही नेहमी हा कार्यक्रम घेत असतात. मागच्या वर्षी पण घेतला होता त्यांनी, यावर्षी पण घेतलेला आहे आणि आपला सन्मान केलेला आहे खरं म्हणजे त्यांनी. आणि तरीसुद्धा आज पुन्हा त्यांनी आपल्याला ही संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते. स्त्री शक्तीचं त्यांनी महत्त्व अतिशय छान सांगितलेलं आहे. स्त्रियांमध्ये जी सुप्त शक्ती असते ही सुप्त शक्ती जागृत करण्यासाठी म्हणून आपण सर्व समाज हा प्रयत्नशील असतो आणि त्याचमध्ये आपणही कुठल्याही बाबतीत स्त्रिया कोणत्याही क्षेत्रात कमी नाही हे दाखवून दिलेलं आहे. परंतु स्त्री ही केवळ चुले चूल आणि मूल याच्यापुरती मर्यादित न राहता तिच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहे ते सुप्त गुण, त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रातलं तिचं जे यश आहे हे यश किती अतुलनीय आहे हे आपल्याला सांगता येईल. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपल्याला महिलांचं स्थान दिसून येतं.
खेळामध्ये आहे, वैमानिक आहे, प नंतर त्याचबरोबर आपण एस टीमध्ये जातो जातो कंडक्टरसुद्धा त्या होत आहेत आणि शिक्षका, नर्स अशा विविध क्षेत्रामध्ये स्त्रियांनी आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे. याची प्रेरणा आपल्याला पूर्वीच्या स्त्रियांकडून मिळालेली आहे. ही म्हणजे आपण आपल्या मगाशी सांगितलं की जिजाऊ घ्या किंवा अहिल्यादेवी होळकर घ्या किंवा बाकीच्या जे स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत पौराणिक काळातल्या स्त्रिया, अहिल गार्गी हो होती, गार्गी मैत्री यासुद्धा ऋषी होत्या आणि त्यांनी त्या क्षेत्रामध्ये म्हणजे त्या ज्ञानी होत्या, श्रेष्ठ होत्या. आणि अनुसूया ही जी आपण म्हणतो यांची जी बा अत्रिऋषींची पत्नी, ती सुद्धा अशीच ज्ञानी होती.
मी कांता मी माता शिक्षक मी सेवक मी, मी कांता मी माता शिक्षक मी सेवक मी, कलावती शास्त्रज्ञ, कलावती शास्त्रज्ञ विविध गुणी नटते मी, कलावती शास्त्रज्ञ विविध गुणी नटते मी, विश्वाची मी प्रतिभा, विश्वाची मी प्रतिभा, मजवर चिर अभिलाषा, मजवर चिर अभिलाषा, स्त्री माझे नाव असे, स्त्री माझे नाव असे.